बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणात उपायुक्त संगीता चव्हाण यांना सेवेतून काढण्याची बिरसा फायटर्स संघटनेची मागणी. मराठा समाजातील व्यक्तींना अनुसूचित जमातीचे एस टी जात प्रमाणपत्र देणाऱ्या उपायुक्त संगीता चव्हाण यांना फक्त निलंबित न करता सेवेतून बडतर्फ करा, अशी ठाम मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेने केली आहे. ही मागणी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे सादर करण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील लक्ष्मण तुकाराम कनले यांनी स्वतः मराठा समाजाचे असूनही मन्नेरवारलू जमातीचे खोटे एस टी प्रमाणपत्र घेतले. या बोगस प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी शासन व न्यायालयाची फसवणूक केली आहे. हे प्रकरण अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे गेल्यावर तत्कालीन उपायुक्त दिनकर पावरा यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मात्र त्यांच्या बदलीनंतर नवीन उपायुक्त संगीता चव्हाण यांनी एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कनले यांचे प्रमाणपत्र वैध ठरवले. अल्प पुराव्यांवर व नियमबाह्य पद्धतीने कनले यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे सरकारी नोकऱ्या व उच्च शिक्षणात आरक्षणाचा गैरफायदा घेतला. यामुळे खऱ्या आदिवासी उमेदवारांना अन्याय सहन करावा लागला. राजकीय व प्रशासकीय हालचाली. हे प्रकरण विधानसभेत लक्षवेधी क्रमांक दोन हजार पाचशे त्रेचाळीस अंतर्गत मांडण्यात आले. आमदार राजेश पाडवी व रामदास आठवले यांनी उपायुक्त चव्हाण यांचे निलंबन करण्याची मागणी विधानसभेत केली. त्यानंतर अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी संगीता चव्हाण यांचे निलंबन जाहीर केले. बिरसा फायटर्स संघटनेची ठाम भूमिका. नुसते निलंबन नव्हे तर सेवेतून पूर्णपणे बडतर्फी करावी अशी मागणी करण्यात आली. संघटनेचे म्हणणे आहे की खोटे जात प्रमाणपत्र घेणारे जितके दोषी आहेत त्याहून अधिक दोषी ते अधिकारी आहेत जे असे प्रमाणपत्र देतात. याच मागणीचे निवेदन शहादा तहसीलदारांना सादर करण्यात आले. निवेदन देताना उपस्थित प्रमुख पदाधिकारी सुशील कुमार पावरा राष्ट्रीय अध्यक्ष, गोपाल भंडारी राज्याध्यक्ष, जगदीश डुडवे, दिनेश पवार, सुरेश पवार, पप्पू अवाया कार्यकर्ते. बिरसा फायटर संघटनेची मागणी. संगीता चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करून सेवेतून बडतर्फ करावे. अशा घटनांमध्ये गुन्हेगारी स्वरूपाची चौकशी व्हावी. बोगस जात प्रमाणपत्रांवर नोकऱ्या व लाभ मिळवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. आदिवासी विद्यार्थ्यांचे व उमेदवारांचे हक्क सुरक्षित करावेत. बोगस प्रमाणपत्र प्रकरणात प्रशासनाची जबाबदारी स्पष्टपणे अधोरेखित होत असून आदिवासी समाजाचे अधिकार गमावणाऱ्या प्रकरणांवर सरकारने कठोर भूमिका घेण्याची गरज अधोरेखित होत आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील लक्ष्मण तुकाराम कनल कनले या मराठा समाजाच्या व्यक्तीला मन्नेरवालू जमातीचे बोगस जात प्रमाणपत्र उपायुक्त संगीता चव्हाण यांनी दिलं. या मराठा समाजाच्या व्यक्तीला या जातीच्या प्रमाणपत्राबाबत तत्कालीन उपायुक्त जात पडताळणी समिती औरंगाबाद श्री दिनकर पावरा यांनी संशय आल्यामुळे नोटीस पाठवली होती, परंतु ती नोटीस रद्द करून या उपायुक्त संगीता चव्हाण या महिलेने शहाणपणा करून या मराठा समाजाच्या व्यक्तीला आदिवासींचं जात प्रमाणपत्र दिलं. हे जात प्रमाणपत्र यांनी पैसे देऊन दिलं असा आम्ही स्पष्ट आरोप करतो. या जात प्रमाणपत्राच्या आधारे या मराठा समाजाच्या व्यक्तीने आमच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केली, आदिवासींचा आरक्षणाचा लाभ घेतला, नोकरीमध्ये फायदा घेतला, उच्च शिक्षणामध्ये त्यानेच नाही तर त्याच्या कुटुंबाने या जात प्रमाणपत्राचा गैरफायदा घेतला. म्हणून अशा पद्धतीने बोगस जात प्रमाणपत्र घेणारे जेवढे दोषी आहे त्यापेक्षा जास्त दोषी हे बोगस जात प्रमाणपत्र देणारे अधिकारी आहेत. यांची चूक माफ करण्यासारखी नाही आहे. या संगीता चव्हाण उपायुक्त यांना माननीय आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेजी यांनी सस्पेंड जरी केलं असलं तरी अशा दोषी अधिकाऱ्यांना नोकरीतूनच काढून टाकले पाहिजे अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय पराडके, धडगाव, शहादा.